बाप्पा गणपतीबाप्पा मोरियाच्या जयघोषात आणि पुण्याप्रमाणेच साता समुद्रापार सार्वजनिक गणेशोत्सव अत्यंत भक्तिभावाने साजरा व्हावा या उद्देशाने सिंगापूरला दगडूशेठ गणपती बाप्पा निघाले दगडूशेठ गणपती बाप्पांची मूर्ती सिंगापूरमधील महाराष्ट्र मंडळ यांच्याकडे पाठवण्यात आली यामुळे सिंगापूरमधील भारतीय समाजात महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख अधिक ठळकपणे प्रस्थापित होत असून जगभरातील गणेश भक्तांची आराध्य असलेल्या दगडूशेठ गणपती बाप्पांची मूर्ती सिंगापूरला येत असल्याने तेथील भारतीयांमध्ये उत्साहाची आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने सिंगापूर मधील महाराष्ट्र मंडळ येथे पाठवण्यात येणाऱ्या श्रींच्या मूर्तीचे विधिवत पूजन मंदिरात करण्यात आले यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी मूर्तीकार भारचंद्र उर्फ लाला देशमुख राजाभाऊ घोडके आदी उपस्थित होते श्रीच्या मूर्तीची उंची सव्वा तीन फूट असून पुण्यामध्ये ही मूर्ती सुभाषनगर मधील श्री नटराज आर्टचे भालचंद्र उर्फ लाला देशमुख व राजेंद्र देशमुख यांनी महिन्याभरात साकारली आहे जय गणेश श्रीमंत जवळ गणपती ट्रस्टच्या वतीने आपल्या सिंगापूर येथील सर्व जे आपले भाविक आहेत आपले मराठी गणेशोत्सव साजरा करतात त्यांना आपण मागील तीन वर्षापूर्वी देखील गणेशोत्सव करता बाप्पांची मूर्ती दिली होती तीन वर्षानंतर ती मूर्ती तिथे त्यांनी विसर्जन केलं आणि ह्या वर्षी पुन्हा जवळशे बाप्पांची सर्व अलंकारांनी सजलेली मूर्ती जी आपण सिंगापूरच्या आपल्या सर्व गणेश भक्तांसाठी पाठवतोय विशेषतः दीपकजी धवन असतील सचिनजी गांजापूरकर आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय मोठ्या उत्साहाने सिंगापूर येथे ते गणेशोत्सव साजरा करतात जसं लोकमान्य टिळकांनी समाधी एकसत्र व्हावा म्हणून या गणेशोत्सवाची चळवळ उभारली आणि अनेक चांगले उपक्रम या गणेशोत्सवाच्या माध्यमातून घडायला लागले तसं जगभरातील आपला सर्व जो हिंदू बांधव आहे तो या निमित्ताने गणेशोत्सवा निमित्ताने एकत्र येतोय आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा त्याला प्राप्त होतोय आणि त्याच अनुषंगाने जसं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेले ओम हो, नमोजी आद्या आणि आता विश्वात्मक देवे हा जो बाप्पा आहे हा विश्वात्मक आहे आणि त्याची पूजा अर्चा ही जगातल्या सर्व देशांमध्ये होत असते त्यामुळे दगडूशेठच्या वतीने सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून सिंगापूरला बाप्पांची मूर्ती आज बाप्पांच्या आज्ञेने आपण पाठवतोय आणि त्या देखील भाविकांना खूप खूप गणेशोत्सव ज्या आमच्या अध्यक्ष सुनील भाऊ असले आणि सर्व सहकार्यांच्या वतीने आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि असाच गणेशोत्सव आपण खूप उत्साहात मोठ्या दोन साजरा करावा आणि आपल्या संस्कृतीची धर्माची पताका ही सदैव उत्साहत राहावी धन्यवाद जय गणेश